जय महाराष्ट्र मित्रांनो, मोदी सरकारने अचानक देशभरामध्ये E20 roll out केला आणि या फ्यूलमध्ये 80% पेट्रोल आणि 20% इथेनॉल आहे. पण हैराण करणारी गोष्ट ही आहे की दुसरा लोकांना ऑप्शनच नाही ठेवला. त्यामुळे तुमच्या टू व्हीलरमध्ये, तुमच्या गाडीमध्ये तुम्हाला हेच टाकावं लागणार. यापेक्षा सर्वात जास्त हैराण करणारी गोष्ट म्हणजे या गोष्टीचा फायदा सर्वात जास्त होणार कोणाला आहे? सत्तेवर बसलेल्या सर्वात पॉवरफुल मिनिस्टरचे दोन मुलं इथेनॉल बनवणाऱ्या शुगर प्लांटचे ऑनर आहेत आणि दुसरीकडे सर्वात जास्त नुकसान होतो जनतेचा आणि याला सोशल मीडियावरती खूप मोठा घोटाळा सांगितला जात आहे. तर चला समजून घेऊयात E20ची पूर्ण स्टोरी आज या व्हिडिओमध्ये. सर्वात आधी आपण समजून घेऊ E20ला पेट्रोलमध्ये मिसळण्याचा हा लॉजिक आहे तरी काय. केमिकली पाहायला गेलो तर इथेनॉल हा एक अल्कोहोल आहे जो दारूच्या बॉटलमध्ये पाहायला मिळतो. हा अल्कोहोल एक बायोफ्यूल म्हणून वापरला जाऊ शकतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. जसं की अल्कोहोल खूप साऱ्या फूड्स आयटम्सने बनवलं जाऊ शकतो. ज्या फूड्स आयटममध्ये स्टार्च, शुगर आढळते त्यांच्यामधून फर्मेंटेशनच्या मदतीने अल्कोहोल हा बनवला जाऊ शकतो. पण आपण बायोफ्युलच्या इथेनॉल कॉन्टेक्स्ट बद्दल बोलतोय. तर ऊस, मका, तांदूळ यांचा उपयोग करतो अल्कोहोल बनवण्यासाठी. यामधून ऊस म्हणजे शुगर केन सर्वात जास्त इफेक्टिव्ह आहे, कारण शुगर केनच्या क्रॉपमध्ये highest sugar yield per acre असतो आणि तांदूळ व मक्का खूप अबंडंटली उगवली जातात आपल्या भारत देशामध्ये. जो शेती उत्पाद खराब होतो तो सुद्धा वापरला जाऊ शकतो इथेनॉल बनवण्यासाठी. आता केमिकली ही गोष्ट सेम आहे जी दारूच्या बॉटलमध्ये पण हेच आहे. मग लोक दारूसारखं पण याला यूज करू शकतात. लोकांनी असं करू नये यासाठी बायोफ्युल इथेनॉलमध्ये पॉइझन्स म्हणजे मिथेनॉल नाहीतर काही पेट्रोलियम प्रोडक्ट्स टाकले जातात, जेणेकरून हे लोक पिणार नाहीत. पण बायोफ्युलच्या कॉन्टॅक्टमध्ये सायंटिस्टने पाहिलं की इथेनॉल पेट्रोलियममध्ये खूप चांगल्या प्रकारे मिक्स होत आहे आणि हे एक ऑक्सिजनेट सारखं वर्क करतं, ज्यामुळे पेट्रोल चांगल्या प्रकारे बर्न होतो. काही रिसर्च पेपर असं दाखवतात की ॲज कम्पेअर टू पेट्रोलियम इथेनॉलने खूप कमी पोल्युशन होतो. अकॉर्डिंग टू नीती आयोग अनालिसिस, ऊसापासून बनलेल्या इथेनॉलने 65% कमी ग्रीन हाऊस एमिशन्स होतो. आता पेट्रोल बनतो क्रूड ऑइलने आणि क्रूड ऑइलची जी प्राइस आहे ती खाली वर होत राहते. जगभरात झिरो पॉलिटिकल सिनॅरिओ, अनेक देशांना लाखो करोडो रुपये खर्च करावे लागतात दुसऱ्या देशांमधून क्रूड ऑइल इम्पोर्ट करण्यासाठी आणि याचा मोठा खर्च येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथेनॉल देशामधील शेतमालापासून बनवला जाऊ शकतो आणि हेच दोन मुख्य कारण आहे की जगभरामधील देश पेट्रोलमध्ये इथेनॉल मिक्स करतात. भारतात जानेवारी 2002 पासून ethanol ब्लेंडेड पेट्रोल विकला जात आहे. 22 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, तेव्हा पेट्रोलमध्ये फक्त 5% इथेनॉल मिळवण्याचा एक टार्गेट होता. पण सुरुवातीला प्रोग्रेस खूप स्लो होता. 2014 पर्यंत ॲव्हरेज ethanol blending 1.5 टक्क्यांपर्यंत पोहोचला होता. 2014मध्ये बीजेपीची सरकार येण्या अगोदर फक्त एक महिन्यामध्ये ethanol blending 5 टक्क्यांवरून 10 टक्क्यांवरती करण्यात आली. 2018मध्ये एक नवीन टार्गेट सेट केला गेला, कारण 2030पर्यंत 20% ethanol blending राहील. पण नंतर या टार्गेटला प्रिपॉन्ड करण्यात आलं आणि 2025मध्ये एक नवीन डेट ठेवण्यात आला. हाच कारण आहे की मार्च 2025मध्ये सरकारने टार्गेट अचीव्ह करत पूर्ण देशभरात E20 petrol roll out केला.
India has introduced E20 petrol, adding 20% ethanol nationwide, 5 years ahead of a schedule.
आता ऐकण्यासाठी सर्व एक सक्सेस स्टोरी वाटते, खूप छान वाटत असणार ऐकण्यासाठी. पण जसं E20 roll out झाला, लोकांच्या कंप्लेंट्स यायला लागल्या.
हमारे देश की सरकार, आपने बहुत अच्छे अच्छे काम कर लिए, लेकिन इस चीज के लिए मैं आपको कभी माफ नहीं करूंगा। अभी 3500 रुपए का कल मैंने तेल भरवाया था, लिटरली आधा हो चुका है। मेरी गाड़ी की माइलेज पहले 12 की थी, वो कम होकर 9.5 की माइलेज हो गई है। और किस वजह से? सिर्फ आपने जो E20 fuel launch KIA है, उसकी वजह से।
आणि कंप्लेंट करणे साहजिक आहे, कारण कोणालाही नाही आवडणार की जास्त पैशामध्ये कमी व्हॅल्यू मिळते. काही लोक सोशल मीडियावरती बोलायला लागले की त्यांचे गाडीचे मायलेज कमी झाले आहे आणि गाड्यांचे पार्ट्स खराब होत आहे.
ये बोला गया था सरकार के द्वारा कि जब ethanol blended petrol आएगा तो पेट्रोल की कीमतें भी गिरेंगी, जो हमने अभी तक तो देखा नहीं है।
स्टार्ट होना बंद हो गई। क्यों? क्योंकि जो उसका कार्बोरेटर के अंदर जो नीडल है ना, वो फूल गई है। किसकी वजह से? क्योंकि पेट्रोल में एथेनॉल है जिसकी कम रनिंग है ना। अगर एथेनॉल वाला fuel non E20 compliant vehicle के अंदर पड़ा रहेगा तो ऐसे कुछ इश्यूज आएंगे।
याचा एक कारण आहे मित्रांनो, कारण भारतामध्ये खूप कमी E20 compliant गाड्या आहेत. जर E20 petrol अशा गाडीमध्ये टाकला की ज्या गाडीचा फ्यूल सिस्टम हे हँडल करण्यासाठी बनलाच नाहीये, तर सारखं सारखं तेच केल्याने गाडीची फ्यूल सिस्टम खराब होण्याची खूप सारी संभावना वाढते. असं यामुळे होतं कारण इथेनॉल वॉटर मॉलिक्युल्स हे स्वतःकडे अट्रॅक्ट करतो. मग जर तुम्ही गाडी दररोज वापरत नसाल आणि गाडीमध्ये ethanol petrol टाकलेला आहे, तर गाडीच्या फ्यूल टँकमध्ये खूप सारा पाणी जमा होईल आणि गंज म्हणजे रस्टिंग लागण्याची जास्तीत जास्त पॉसिबिलिटी वाढून जाईल आणि रस्टिंगचे पार्टिकल्स फ्यूलमध्ये मिक्स होऊन फ्यूल लाईनमध्ये जाऊ शकतात आणि फ्यूल लाईन ब्लॉक होऊन जाऊ शकते. इथेनॉलमध्ये असलेला हा पाणी फ्यूल सिस्टममधील असलेले रबरचे कॉम्पोनंट व पाईप फिल्टर्सला पण खराब करू शकते. यामध्ये अजून पण कंटॅमिनेंट्स येऊ शकतात आणि पाण्याबरोबर त्यामुळे इंजिन परफॉर्मन्स खूप लो म्हणजे खूप खराब होऊ शकतो. या गोष्टी त्या गाड्यांना व्हॅलिड आहे ज्यांचा फ्यूल सिस्टम ethanol blended पेट्रोलसाठी बनलेला नाहीये. पण ऑब्व्हियसली फ्यूल सिस्टमला मॉडिफाय केला जाऊ शकतो. असे कॉम्पोनंट्स यूज केले जाऊ शकतात ज्यांवर गंज लागणार नाही. असे कॉम्पोनंट्स जे वॉटरप्रूफ असणार आणि त्यांचा कंटॅमिनेंट्सवर काही इफेक्ट होणार नाही.
पण सर्वात मोठा प्रॉब्लेम हा आहे मित्रांनो, की आपल्या देशामध्ये जास्तीत जास्त गाड्या E5 आणि E10 compliant आहेत. पण काही कंपन्यांनी 2023 मध्येच E20 compliant गाड्या बनवायला सुरुवात केली आणि त्यामुळे 2023 अगोदरच्या ज्या गाड्या आहेत, ethanol पेट्रोल टाकल्यानंतर, E20 petrol टाकल्यानंतर कमी मायलेज देणार. कारण हा आहे की इथेनॉल पेट्रोलपेक्षा कमी एनर्जी जनरेट करते. पेट्रोलमध्ये जेवढा इथेनॉल असेल तेवढी इंजिनला कमी पॉवर मिळते आणि मायलेज लो होतो, तुमचे खिस्से फाटून जातात. सरकार बचावामध्ये असं सांगते की यामुळे मायलेज ड्रॉप बिलकुल होतच नाहीये. नीती आयोगनुसार E10 साठी डिझाईन आणि E20 साठी कॅलिब्रेटेड गाड्यांचा मायलेज फक्त 1 ते 2% कमी होतो आणि बाकी गाड्यांचा मायलेज 7% कमी होतो. पण लोक बोलत आहे की रिअल लाईफ कंडिशनमध्ये E20 मुळे खूप जास्त मायलेज ड्रॉप पाहायला मिळतोय. 36,000 लोकांच्या सर्कल मधील लोकल सर्वे मध्ये प्रत्येक तीन मधील दोन लोकांनी सांगितलं आहे की त्यांच्या गाडीचा मायलेज ड्रॉप झालेला आहे. असे प्रॉब्लेम्स खूप साऱ्या लोकांना पाहायला मिळत आहे.
पिछले 6 महीने में इसने एक बार भी 8 के नीचे माइलेज नहीं दिया. अभी मैं आप एक बार इधर करिए, जो माइलेज देखिए, 6.3, 6.3. The reason is E20 petrol.
पेट्रोलची किंमत कमी नाही झाली मित्रांनो. जर गाडीचा मायलेज असाच कमी होत राहिला तर तुमच्या पेट्रोलचा खर्च 44% वाढला दर महिन्याला. सरकार त्यांच्या बचावासाठी सांगत आहे की जरा पहा, ब्राझीलमध्ये E27 petrol use होत आहे आणि तिथे तर कोणाला काही प्रॉब्लेम नाही झाला. पण मित्रांनो, विषय हा आहे की ब्राझीलने 1970 पासूनच ethanol ब्लेंडिंगवरती काम करायला सुरुवात केली होती आणि ते खूप हळूहळू E27 पर्यंत पोहोचले आहेत. आणि इथे पोहोचण्या अगोदर त्यांनी त्यांच्या गाड्यांना इथेनॉल कंप्लायंट बनवलं आहे. लोकांना वेळ दिला, त्यांनी मजबूर नाही केला लोकांना नवीन गाड्या घेण्यासाठी. आणि आपल्या देशामध्ये 3 वर्षापूर्वीच ethanol blending petrol 10 टक्क्यांवरती मिळायला सुरुवात झाली आणि या अंतर्गतच E20 petrol आला. जगभरामध्ये आतापर्यंत कोणत्याच देशामध्ये E10 पासून ते E20 पर्यंतचा ट्रान्झिशन एवढा फास्ट झाला नाही. आणि असं न होण्याचं कारण म्हणजे कोणालाही गव्हर्नमेंट मजबूर नाही करू शकत नवीन गाडी घेण्यासाठी. ब्राझील सारखंच E10 आल्याने भारतामध्ये कोणालाही काही प्रॉब्लेम झाला नव्हता. 2008 पासून E10 गाड्या बनत आहेत, पण E10 introduce केला 2022 मध्ये. सरळ गोष्ट ही आहे की मेजॉरिटी लोकांना नवीन गाड्या घ्यायला नाही लागल्या. सरकार त्यांच्या बचावासाठी असं सांगतं की जर गाड्यांचे काही रबर पार्ट्स बदलले तर ती गाडी E20 petrol like होईल आणि ते पार्ट्स जास्त महाग पण नाहीत. पण महाग नाही या गोष्टीची डेफिनेशन थोडी कॉन्ट्रोवर्सियल आहे. मारुती सुझुकीच्या E20 किटची किंमत 6,000 पर्यंत असू शकते. फ्युल इंजेक्टर्स 14,000 पर्यंत असू शकतात. फ्युल टँक आणि फ्युल पंप 35,000 पर्यंतची कॉस्ट असू शकते. सेकंड पार्टमध्ये आपण पाहणार आहोत नितीन गडकरी सारखं सारखं इथेनॉलबद्दल वक्तव्य का करतात आणि त्यांचं जे ग्रीन अँबिशन्स आहेत त्यांना आपण डीपली एक्सप्लेनेशन करणार आहोत या व्हिडिओद्वारे. आणि पार्ट 2 मध्ये अजून एक गोष्ट पाहणार आहोत, याचा थेट फायदा कोणाला होणार आहे आणि ज्या रस्त्याला 15 वर्षापूर्वीची बस चालते त्यांचे जे कार्बन निघते त्याबद्दल कोण बोलणार आहे, या गोष्टीची सर्व डेफिनेशन, या सर्वांची कॉन्ट्रावर्सियल सर्व एक्सप्लेनेशन मी त्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या चॅनलला आपला चॅनल आहे, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या व्हिडिओसाठी वेट करा. जय महाराष्ट्र, जय हिंद.